कोल्हापुरातल्या इचलकरंजी शहर आणि त्या भागात राहणाऱ्या 22 वर्षीय तरुण अभिषेक साठे याने 19 फेब्रुवारी रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. आपल्या बऱ्याच लोकांना अभिषेक साठे हे नाव परिचयाचं असेल. अभिषेक साठे जवळपास 1.5 लाखांच्या वर त्याचे फॉलोअर्स होते. पण असं असतानाही अगदी कमी वयात आणि कमी कालावधीत प्रसिद्धीच्या झोतात आलेला अभिषेक साठे याने स्वतःचं जीवन का संपवलं, त्यामागे काय कारण असतील, हे आजच्या या व्हिडिओमधनं आपण जाणून घेतो आहोत. तर मंडळी, या सर्व प्रक्रियेच्या दरम्यान अभिषेक साठे याने आत्महत्या का केली हे आज आपण जाणून घेतो आहोत. तर इचलकरंजी तालुक्यातल्या रुई या गावात अभिषेक साठे हा तरुण राहायचा आणि रुई या गावातच असणाऱ्या रुबाब या कपड्याच्या दुकानात तो काम करायचा. या जनरेशनला सोशल मीडियावरती जरा जास्तच लळा आहे. सोशल मीडियावरती व्हिडिओज अपलोड करणं हे आता प्रत्येकानं सुरू केलं आहे. तसंच अभिषेक साठे हा देखील इंस्टाग्रामवर अभ्या साठे या नावाने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ अपलोड करायचा. त्यातून त्याला प्रसिद्धी मिळाली होती. त्याने 3 दिवसांपूर्वी टाकलेल्या रील्सवरून आपल्या लक्षात येईल की त्याची फॅन फॉलोविंग किती जबरदस्त होती. 3 दिवसापूर्वी त्याच्या त्या रीलला 8.8 मिलियन म्हणजेच 88 लाख पेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले होते. त्याचा वैयक्तिक आयुष्यात काहीतरी वेगळं सुरू होतं. ते नेमकं काय सुरू होतं याची कुणालाही कल्पना नव्हती. आता 19 फेब्रुवारी रोजी जेव्हा अभिषेक याने गळफास लावून आत्महत्या केली त्यावेळी त्याच्या आत्महत्येचं कारण काय असणार यामागे सगळे तर्कवितर्क लावले जात आहेत आणि पोलिसांनी देखील याबद्दलची कोणतीच माहिती समोर केलेली नाही आहे. त्यांनी देखील या घटनेला आकस्मिक मृत्यूचं नाव दिलं आणि कारण शोधण्यासाठी तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडनं येते. मात्र अभिषेकच्या आत्महत्येच्या काही तासांनी त्याच्या मित्रांनी सांगितलं की अभिषेक हा बऱ्याच दिवसांपासून तणावात होता. 2 दिवसापूर्वी त्याचा फोनही बंद येत होता. त्याच्याच एका मित्राने त्याची कॉल रेकॉर्डिंग देखील सोशल मीडियावरती व्हायरल केली होती. अभिषेक हा आपल्या एका मित्राला स्पष्टपणे सांगतोय की भावा, माझा एक विषय झालाय, तुला दुसरा नंबर देतो, त्यावर कॉल कर. यानंतर समाज माध्यमांवर तर्क वितर्क लागायला सुरुवात झाली. अभिषेक सोबत रील्सवर दिसणारी भाग्यश्री नावाची मुलगी हिने त्याला प्रेमात धोका दिलाय असे तर्क लावले जातात. त्यामुळे अभिषेक याने आत्महत्या केली असं देखील सांगितलं जातं.
अभिषेक साठे हा भाग्यश्री नावाच्या एका तरुणीसोबत नित्यनियमाने व्हिडिओ टाकायचा. दोघांचे रील्स हे प्रेम या विषयावर असायचे, त्यामुळे नेटकरी हा असा अंदाज लावत होता. पण या गोष्टीची दुसरी बाजू देखील आहे. खरं तर भाग्यश्री आणि अभिषेक या दोघांचं लग्न झाल्याचं आता सांगितलं जात आहे. अर्थात या गोष्टीची देखील स्पष्टता नाही आहे. पण अभिषेकच्या मृत्यूनंतर भाग्यश्री सोशल मीडियावरती एक व्हिडिओ तिने अपलोड केला होता. त्यामध्ये तिने स्पष्टीकरण दिलं होतं की अभिषेक हा तिचा नवरा आहे. शिवाय अभिषेकच्या अंत्यसंस्काराचा व्हिडिओ जर आपण पाहिला तर त्यामध्ये देखील भाग्यश्री आपल्या कपाळावरचं कुंकू पुसलेलं दिसतं. आपल्याकडे मृत्यूनंतर कुंकू पुसण्याची प्रथा आहे, ती महाराष्ट्रात प्रथा आहे. त्यामुळे भाग्यश्री ही अभिषेकची प्रेयसी नसून त्याची पत्नी होती असं आता म्हटलं जात आहे. दोघांच्या वैयक्तिक आयुष्यात काहीतरी सुरू होतं हे मात्र तितकंच खरं आहे. कारण 3 दिवसांपूर्वी अभिषेक आणि भाग्यश्री दोघांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती विरहाची रील टाकली होती. त्यामुळे दोघांमध्ये वाद सुरू होता असंच यावरनं प्राथमिकता दिसतं. आणि त्याच वादामुळे अभिषेक आणि भाग्यश्रीमध्ये तणाव होता आणि या तणावात त्याला तो तणाव सहन झाला नाही आणि त्यातून त्याने गळफास लावून आत्महत्या केली असं प्रथमदर्शी सर्वांना वाटतं. पण त्याच्यात आणि भाग्यश्रीमध्ये वाद का झाला याची कुणाला काहीही कल्पना नाही आहे. पण असं जरी असलं तरी वाद हे प्रत्येकाच्या नात्यात होत असतात. त्यामुळे कसलाही विचार न करता त्यासाठी असं पाऊल उचलणं आणि एखाद्या मुलीला दोषी ठरवणं हे देखील अत्यंत चुकीचं आहे. पण आता या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.